Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आज आपण अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला पुढचे मी जे नवीन इम्पॉर्टंट व्हिडिओ बनवेल त्याचे लवकरात लवकर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल. म्हणून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पटापट व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला पुढे तुमच्याशी बोलण्यात, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणण्यात मला मोटिवेशन मिळते. म्हणून व्हिडिओला लाईक करा, comment करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्व माता भगिनींना विनंती आहे की आजचा व्हिडिओ लक्ष देऊन बघा आणि पूर्ण बघा, तरच तुम्हाला सर्व महत्त्वाची माहिती समजेल. तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये आपल्याला मी महत्त्वाचा आज काय निरोप सांगते, काय महत्त्वाची माहिती सांगते, तर तुमचे अकाउंट हे कोणत्याही बँकेत असू देत, तुमच्या मुख्यमंत्रींनी सांगितले आहे की तुमचे अकाउंट हे कोणत्याही बँकेत असले तरीसुद्धा काही हरकत नाही. तुम्हाला फक्त तुम्हाला मी यामध्ये सगळे नंबर्स देणार आहे या व्हिडिओमध्ये, त्या नंबरवर तुम्हाला फक्त मिस कॉल करायचा आहे आणि तुम्हाला त्या बँकेला मिस कॉल केला की तुमच्या बँकमध्ये लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये तुमच्या बँकमध्ये जमा झाले आहे की नाही हे तुम्हाला लगेच समजणार. मिस कॉल केलं की तुम्हाला तुमच्या बँकेत लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झालेले आहे की नाही हे तुम्हाला लगेच कळेल. तर आपल्याला कोणकोणत्या बँकेमध्ये आपले अकाउंट आहे आणि आपल्याला कोणत्या नंबरवर मिस कॉल करायचा आहे, तर आपल्याला हे समजेल डिटेल्स की मिस कॉल केलं की आपल्या बँकमध्ये 3000 रुपये जमा झालेले आहे की नाही. तर लवकरात लवकर हे करा. सर्व ताईंना माझी विनंती आहे की आज 31 तारीख आहे, आज शेवटचा दिवस आहे, तर तुम्हाला हे चेक केलं की लक्षात येईल की तुमच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहे की नाही. जर पैसे तुमच्या अकाउंटला जमा झालेले नाही तर तुम्हाला पटकन पुढची दुसरी ॲक्शन घेता येईल. म्हणून तुम्ही आजच्या आज, हे आज शेवटचा दिवस आहे, तर आज तुम्ही लवकर जाऊन चेक करा. मी तुम्हाला या सर्व बँकांचे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 20 प्रकारच्या बँकांचे मी तुम्हाला नंबर देणार आहे. त्या नंबरवर तुम्हाला जाऊन फक्त तुम्हाला मिस कॉल करायचा आहे. मिस कॉल केलं की तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही जो फॉर्म भरला आहे आपल्या लाडक्या बहीण योजनेचा, तर त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे का नाही. जुलैचे 1500 रुपये आणि ऑगस्टचे 1500 रुपये असे 3000 रुपये तुमच्या बँकमध्ये जमा झाले आहे का नाही हे तुम्हाला लगेच कळेल. तर मित्रांनो, काल मी तुम्हाला महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ती तुम्ही बघितलीच आहे आणि आता आपण आज बघणार आहोत अत्यंत महत्त्वाची माहिती. तर पहिली जी बँक आहे मित्रांनो, IDFC first bank, IDFC first बँकेचा हा नंबर दिलेला आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकचा नंबर दिलेला आहे. इंडियन पोस्ट पेमेंट बँक, चौथी बँक आहे येस बँक, पाचवी बँक आहे इंडस इंड बँक, सहावी आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, सातवी बँक आहे इंडियन बँक, युको बँक, आठवी बँक आहे युको बँक, नववी बँक आहे बँक ऑफ बडोदा आणि दहावी जी बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया. तर हे जे मी तुम्हाला नंबर दिलेले आहे या सर्व बँकांचे, तुम्ही या नंबरवर तुम्ही हे नंबर हवं तर सेव्ह करून घ्या. जर तुमचे यापैकी कोणत्याही बँकमध्ये अकाउंट असेल तर तुम्ही त्या बँकेच्या या मोबाईल नंबरवर, हा जो काही नंबर आहे या नंबरवर तुम्हाला जाऊन मिस कॉल करायचा आहे. नंतर 11वी बँक आहे कॅनरा बँक. नंतर 12वी बँक आहे IDBI bank. इथे तुम्हाला नंबर दिलेला आहे मी, तुम्ही नंबर जाऊन हा बघा, हवं तर तुम्ही तुमच्या कागदावर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या, लिहून घ्या तुम्ही नंबर. नंतर 13वी बँक आहे bank of India, Canara bank, IDBI bank, bank of India, Kotak Mahindra bank, state bank of India, HDFC bank, ICICI bank, Axis bank आणि पंजाब नॅशनल बँक आणि बँक ऑफ महाराष्ट्र. अशा या प्रकारे मी तुम्हाला 20 बँकांचे नंबर इथे दिलेले आहे. तर यापैकी तुमचे कोणत्याही बँकमध्ये अकाउंट असेल तर तुम्ही लगेच तुमच्या या नंबरवर जाऊन तुम्ही मिस कॉल करा, म्हणजे तुम्हाला लगेच समजणार की तुमच्या बँकमध्ये 3000 रुपये जमा झाले का नाही. ज्या बँकेमध्ये तुमचे खाते असेल त्या बँकेला तुमचा मोबाईल नंबर हा रजिस्टर असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचा हा जो पण तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे फॉर्म भरताना, जो तुम्ही नंबर टाकला आहे तुमच्या फॉर्ममध्ये अर्ज करताना, अर्जामध्ये जो नंबर दिलेला आहे मोबाईल नंबर, तो तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँकेला रजिस्टर असणं, लिंक असणं हा अत्यंत गरजेचं आहे. तुमचा मोबाईल नंबर तुमच्या ज्या बँकेत अकाउंट आहे त्या बँकेमध्ये तुमचा मोबाईल नंबर हा लिंक असणं गरजेचं आहे, रजिस्टर असणं गरजेचं आहे. आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे जर तुमची आधार कार्ड, त्याच्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते माता भगिनींनो, माझ्या सर्व ताई, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की तुमचं हे आधार हे तुमचं बँकेला जर लिंक असेल, तुमचं आधार हे जर बँकेला सीडिंग असेल तर आणि तरच तुमचं बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. आणि जर तुमचे पैसे जर जमा झाले बँकमध्ये तर तुम्हाला याप्रमाणे मेसेज येईल की ₹3000 क्रेडिटेड टू जी काय तुमची बँक असेल <coughs> तुमची जी पण बँक असेल त्या बँकेचं नाव येणार आणि वर तुम्हाला असा मेसेज येणार की 3000 रुपये तुमचे क्रेडिट झालेले आहे. म्हणजे या आणि जे पण आता ज्या काही बँकेचा नंबर असेल त्या बँकेचा नंबर पण तुम्हाला ते तिथे खाली शो करतील. तर तुम्ही त्या नंबरवर लगेच तुम्ही फोन करू शकतात, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकतात. म्हणजे तुम्हाला लगेच तिथे तुम्हाला जे पण तुमचे काही प्रश्न असतील की बुवा माझं ह्या या बँकेत आहे तर माझे पैसे जमा झाले का, किती पैसे जमा झाले, तर तुम्ही लगेच चेक करू शकतात. फोनवर बोलून विचारून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी बोलू शकतात. तर ज्यांचे पैसे जमा होणार आहे त्यांना याप्रमाणे मेसेज आलेला असेल किंवा मेसेज येईल. आज 31 तारीख आहे, तर आज 31 तारीख म्हणजे आज शेवटचा दिवस आहे दुसरा हप्ता येण्यासाठी. जुलैचे 1500 रुपये आणि ऑगस्टचे 1500 रुपये असे दोन्ही हप्त्याचे पैसे तुम्हाला याप्रमाणे मेसेज येणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे जे आहे आपलं राष्ट्रवादी जी आहे पार्टी, म्हणजे पॉलिटिक्स पार्टी जी आहे, त्यांनी हा नंबर तुम्हाला, हा नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या, या नंबरवर तुम्ही मेसेज करा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. लाडक्या बहिणीसाठी राष्ट्रवादीकडून हेल्पलाईन नंबर त्यांनी तुम्हाला दिलेला आहे, जारी केलेला आहे. तर हा नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲपमध्ये तुम्ही सेव्ह करा आणि त्यांना व्हॉट्सॲपवर मेसेज करा. तर तुम्हाला वेळ लागेल, म्हणजे एक 24 ते 48 तास लागेल तुम्हाला मेसेज केल्यावर. व्हॉट्सॲपवर तुम्ही हा नंबर सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपमध्ये ॲड करा. ॲड केल्यानंतर तुम्ही या नंबरवर मेसेज करा की तुमचे जे पण काही आहे, तुमचे पैसे जमा झालेले आहे का नाही, तुम्हाला काय प्रश्न आहे, काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही त्यांना व्हॉट्सॲप मेसेज करा. म्हणजे ते तुम्हाला एक 24 त्यांनी दिलेलं आहे की 24 तास किंवा 48 तासाच्या आतमध्ये तुम्हाला ते रिप्लाय करतील. या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून ते तुम्हाला उत्तर देतील, रिप्लाय देतील की तुमचे काय झाले आहे, तुमचे बँकमध्ये पैसे जमा झाले का, जर नसेल झाले तर सप्टेंबरमध्ये होतील का, ते किती तारखेपर्यंत होतील का, तुमच्या फॉर्ममध्ये काही अडचण आहे का, तुमच्या फॉर्म पेंडिंग आहे का, तुमच्या अर्जाबद्दल जे पण काही प्रश्न असेल, जे पण काही अडचणी असेल, ज्या काही चुका असतील ते तुम्हाला लगेच या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सॲप मेसेज करतील. तर माझ्या सर्व महिलांना, माझ्या सर्व ताईंना, माता भगिनींना विनंती आहे की हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता, अत्यंत इम्पॉर्टंट हा व्हिडिओ होता, कारण की याच्यामध्ये मी सर्व बँकांचे नंबर दिलेले आहे आणि राष्ट्रवादी पार्टीचे मी तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर पण दिलेला आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे माझ्या ताई, सर्व ताईंना माझं सांगणं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ ज्या ज्या गरजू महिला आहेत त्यांना हा व्हिडिओ जाऊन दाखवा, हा व्हिडिओ त्यांना पाठवा, तुम्ही सेंड करा, शेअर करा.
म्हणजे त्यांच्याही अडचणी निवारण होतील, त्यांनाही हे नंबर मिळतील बँकांचे, म्हणजे ते पण मिस कॉल करू शकतील आणि त्यांनाही कळेल की त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झाले की नाही. म्हणजे त्या पण आनंदी होतील आणि तुमचेही प्रश्न सुटतील, आहे की नाही. जर पैसे नसतील जमा झाले तर तुम्ही व्हॉट्सॲपवर तुम्ही राष्ट्रवादीला मेसेज करू शकता, म्हणजे तुम्हाला लगेच उत्तर मिळेल.